बंद केला सर.
श्री स्वामी समर्थ सगळ्या ताईंना. ताई तुमचा आवाज येत नाही.
बंद केला.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. बऱ्याच ताईंना पूजा साहित्य खरेदी करायचं आहे, तर बघा हा शॉपमधून लाईव्ह आहे आणि स्वामींची मंत्र पुष्पांजली सुद्धा शॉपमधून होईल, प्रयत्न चालू आहे. Ankush Kapoor courier filling for
कुरिअरसाठी WhatsApp message करा.
हा
कुरिअरसाठी व्हॉट्सअप मेसेज करा.
कुरिअरसाठी व्हॉट्सअप मेसेज करा ताई. ज्यांचं कुरिअर मिळालं नाहीये, पोचलं नाही, अशा ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर बघू शकता हे कोल्हापूर महालक्ष्मी आईचे मुकुट लोड आहे बरं का ह्याचा, कारण कोल्हापूर महालक्ष्मी आईच्या मुकुटचं बुकिंग भरपूर मोठ्या प्रमाणात चालू आहे, त्यामुळे थोडासा कामाचा जास्त लोड आहे.
कुरिअरला पण लोड आहे.
बघू शकता तुम्ही, सुंदर असे मुकुट आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ताईंना मुकुट हवा त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करा, अगदी मुकुट घरपोच मिळतील तुम्हाला. त्याच बघू शकता हे रिप्लायचं वगैरे काम चालू आहे, प्रत्येकाने समजून घ्या कारण कामाचा लोडच तसा आहे.
हा बोला.
सगळ्यांना कुरिअर अगदी घरपोच मिळणार आहे, काळजी करू नका. तर पॅकिंग टीम सुद्धा पॅकिंग करतीये. तर मार्गशीर्ष महिना म्हणजे जास्त लोड असतो कुरिअरचा.
हे बघा swamimurtiart team आहे इथं. हे बघा इथं पण खाली लक्ष्मी माता आहे, तुम्ही बघू शकता. व्यवसाय उद्योगामध्ये माता लक्ष्मीचं स्थान असणं खूप महत्वाचं असतं. लक्ष्मीपूजनाला जी लक्ष्मीची पूजा केली होती आणि शुद्ध प्युअर गाईच्या तुपाची पंती लावली, जी की शॉपमध्ये अडीच ते तीन तास चालते बरं का. हा तुपाचा दिवा आहे. मी बऱ्याचदा सेवा सांगते की सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये अडीच ते तीन तास प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा चालला पाहिजे, असं मी नेहमी सांगते. कारण कसं असतं, तुपाच्या दिव्याने माता लक्ष्मी आकर्षित होते, त्यामुळे आम्ही शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा शॉपमध्ये लावलेला आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, ही पंती आहे आणि ह्याच्यामध्ये अत्तर लावलेलं आहे गुलाबाचं आणि गोडशी माता लक्ष्मी. हे बघा साड्या भरपूर मोठ्या प्रमाणात आहेत, मुकुट सुद्धा आहेत. तर तुम्हाला शुभम दाखवतो आता. शुभम,
हां.
हाय शुभम, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
इकडा बाग
श्री श्री स्वामी समर्थ.
बघायला थंडी वाजते, बघा बघा.
बघायला लागलं.
हा ही बघा तुमची लाडकी वंदू काकू.
हम्म, हम्म, हम्म.
हा बघा, हिला थंडी वाजते, स्वेटर घातलंय.
स्वेटर घातले.
रात्रभर आम्ही काम करू, पार्टी केली swamimurtiart आर्टनं. तुम्ही बसले घरी?
आज पार्टी आहे की?
आज नाही, रात्रीच होती.
आज आहे पार्टी.
डबा नाही आणलास?
मग हा पार्टी आहे ना.
आम्ही नाही आणणार आम्हाला पाहिजे आम्हाला पाहिजे पार्टी.
हा आम्ही रात्रीच खाल्ली हो पार्टी.
गेलाय गेलाय आरती जगताप आहे ना?
रात्री पार्टी केली आम्ही, कारण आम्ही रात्रभर होतो इथं, माहिती आहे का तुम्हाला?
हॅलो. आई, आरती जगताप आहे ना?
तुम्ही लवकर गेला, तुम्हाला कसली पार्टी द्यायची?
गेली.
हे बघा सुंदर अशा साड्या आहेत, बघू शकता कलर वगैरे किती छान आहेत. हे बघा काकू, ही साडी कोणी अशी ठेवली हो? किती छान आहे ना, मस्त कलर आहे ना.
हो, मस्त कलर आहे. छान आहे.
कलशाच्या साड्या आहेत, स्वामींच्या बघा अशा मूर्ती आहेत.
मला पण आवडतात.
खूप सुंदर अशा स्वामींच्या सगळ्या रूपामध्ये मूर्ती आहेत माऊलींच्या. हे बघा छोट्या मोठ्या तुपाचे दिवे आपल्याकडे मिळतात. त्याचबरोबर बघू शकता इकडं सुद्धा मुकुट आहेत, ते म्हणजे एकवीराईचे मुकुट आहेत. एकवीराई gold plated, silver plated, gold coating. काकू काढावी एकवीराईचा मुकुट, हा दाखवा, नाही असं दाखवा. हे बघा सुंदर असा बघा एकवीराईचा मुकुट आहे. ज्या ताईंना हवा, हॅलो ताई, मला धनलक्ष्मी कुंचन घ्यायला यायचं होतं, कधी येऊ? आत्ता आली तरी चालते. दीपिका भोसले, तुझं बोलणं होईल, भेटायचंय ना तुला, तू येऊ शकते. हडपसरवरून ज्यांना व्हिजिट करायची आहे पुण्यातल्या पुण्यात, चिंचवडला आपलं शॉप आहे, त्या ताई व्हिजिटला येऊ शकते. हे बघा तुमची सगळ्यांची लाडकी मनीषा काकू. थंडी वाजते बघा.
मग काय, खूप थंडी आहे.
कसं आहे माहितीये का, जर स्वामींनी काम नसतं दिलं तर आता हातोडत असती मनीषा काकू, चहा पित असते उन्हाला बसून.
हम्म.
त्यामुळे स्वामी म्हणले ओट चाल कामाला लाग, सगळ्यांना कुरिअर मिळायला पाहिजे.
कामाला लाग.
हे गजानन महाराजांचे भक्त आहेत आणि हे स्वामींचे भक्त आहेत. हे बघा, हा बघा शुभम, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
हे शुभम, श्री स्वामी समर्थ. हे बघा बघा शुभम, तुमचा तुमचा लाडका. मेघात मेधाताई व्हॉट्सअप मेसेज करा. हे बघा मॅनेजर आहे swamimurtiartचा, पण लय आगाव आहे बरं का. हे बघा, तू खुर्चीत बसलासच का शुभम? कामाला लाग, चाल. धूपकोन, त्यात बघू शकता अष्टलक्ष्मी दिवा, कामाक्षी दिवा. हे बघा गाय वासरू, सुंदर असं पूजा साहित्य आपल्याकडे अवेलेबल आहे. तुपाची पंती मी नेहमी सांगते की शुद्ध, ह्याच्यामुळे लक्ष्मी माता स्थिर होते आणि तुम्हाला खूप चांगले रिझल्ट सुद्धा मिळते. हे बघा, तर पूजा साहित्य मिळतं, धूपकोन, agarbatti, शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे दिवे, मार्बलचा agarbatti स्टँड आहे. त्याच बघू शकता ह्या भरपूर मोठ्या प्रमाणात साड्या सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. हे बघू शकता साड्या आणि माता लक्ष्मी. तर ज्या ज्या ताईंना जे जे पूजा साहित्य हवं आहे त्यासाठी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा. आणि सगळ्यांची मूर्त्या ज्या आहेत, ठीक आहे, यायच्या अगो हा तू निघ, आज आहे दिवसभर शॉपमध्ये, अगदी रात्री नऊ पर्यंत शॉप चालू असतं.
अठ्ठेचाळीस तेवीस.
त्यामुळे तुम्ही व्हिजिट करणार असाल, पुण्यात असाल, आसपास असाल तर व्हिजिटला येऊन तुम्ही शॉपिंग करू शकता, कारण कुरिअर वेळेवरती मिळेल की नाही माहीत नाही. आता या मंगळसूत्राबद्दल बऱ्याच ताई विचारतील, तर हे मंगळसूत्र आपल्याकडलं आहे पाचशे नव्वद, फक्त चार पाच मंगळसूत्र राहिले असतील.
तुमच्यासाठी बॉक्स आलेला दोन डब्यात ठेवायला
तुम्ही कलशाला घालू शकता, स्वतः सुद्धा हे यूज करू शकता.
आराम बसायला सांगतो नाही बोलणार.
बँटेक्स मध्ये आहे. किती वाजले?
चालला ना तू?
चहा घेतलायस? हा, मग जाते आरंभवाल्याकडं.
ए, मध्ये.
खा. बघा सर्वांना रिप्लाय चालू आहे, रात्र रात्रभर जागून रिप्लाय चालू आहे बरं का. खूप मेसेज असतात, लोड पण भरपूर आहे,
रिप्लाय हा मिळेल, पण थोडा वेळ लागेल.
वेळ लागेल, मिळाय सगळ्यांना रिप्लाय मिळेल, वेळ लागेल कारण मेसेज खूप आहेत. ताई मी ॲड्रेस व्हॉट्सअप घेऊ का? दीपिका दादा ॲड्रेस सेंड करा. दीपिका मेसेज कर, ओंकार लोकेशन शेअर कर.
थांबा एक मिनिट, तुमचा व्हॉट्सअपला मेसेज करा मला लगेच लगेच करा, लगेच शेअर करा,
व्हॉट्सअप मेसेज करा, तुम्हाला लोकेशन शेअर केलं जाईल. ज्यांना व्हिजिट करायचे आहे पुण्यातल्या पुण्यात त्या ताई येऊ शकतात शॉपला. आणि स्वामींनी बघा लगेच मेसेज करा.
लगेच मेसेज करा.
दीपी दीपिका लगेच मेसेज कर. स्वामी बघा किती सुंदर दिसत आहेत.
हो, महालक्ष्मीची सुद्धा मूर्ती मिळेल. व्हॉट्सअप मेसेज करा, महालक्ष्मीची सुद्धा मूर्ती मिळेल. कोल्हापूर महालक्ष्मी आईची पूजा करायची आहे. बघा, फुलं, हार, गजरे वगैरे आणलेले आहेत. तर हे फुल बघा गावाकडे मिळतं, ह्याला जाई म्हणतात बरं का. आमच्या कोल्हापूर बत्तीस शिराळा सांगलीमध्ये का ह्याला काय म्हणतात हो? ह्याला काय म्हणतात?
जा मिरची फुलं.
ए
हो, असं होत मग काय जाई म्हणतात.
मिरची म्हणते.
जाई जुई जाई म्हणते.
जाई जुई नव्हे, जाई जुई नव्हे ही.
मिरची.
जाई जुई व्हाईट आहे.
हा, जास्वंद नाही, मिरची नाही.
जास्वंद नाही, मिरची फुलच आहे.
ह्याला ह्याला काय म्हणतात सांगाल का तुम्ही? आपल्याकडं जाईची फुलं म्हणतात आमच्या गावाला. आणि वंदन काकू सांगलीकडची आणि ती म्हणते
हा,
हॅलो.
मिरची फुलं.
छोटीशीच असतात ना ती
ताई
हा, हे बघा,
जास्वंद.
नमस्कार.
हे सुद्धा आमच्या पुण्यामध्ये मिळतात.
म्हणजे जास्वंदाचाच प्रकार आहे तो.
हे बघा, पन्नास रुपयाची फुलं आहेत.
कोल्हापुरात.
तुम्ही बघू शकता किती आहेत फुलं याच्यामध्ये, सहा फुलं आहेत. आम्ही शेतकरी, आपली शेतकरी जोडी जास्वंद. ओके ताई, म्हणजे प्रत्येक भागात वेगवेगळं म्हणतात, पण ह्याला जाईचं फुल असं आमच्याकडे म्हणतात.
नाही नाही, ऑर्डर नाही ऑर्डर. पाच हा पाच चार ते पाच दिवसात भेटेल.
जास्वंद फुल असं फुललेलं असतं ताई, ह्या कळ्यासारखं असतं बरं का ह्याला.
मी डिस्पॅच करणार आहे, तुम्ही फक्त लवकर बुक करा.
आणि वंदना काकू बघा, मिरची फुल म्हणते सांगलीकर,
मिरची फुल नाही हो, त्याला असं जास्वंदच आहे, पण ते मिरचीच्या आकाराचं म्हणून मिरची जास्वंद असं
हो ताई.
मिरची जास्वंद.
म्हणतात ते.
तर आता पूजा करायची आहे.
आता म्हणतो तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करा, तुमचा पूर्ण ॲड्रेस मला पहिला सेंड करा, म्हणजे मला डिलिव्हरी करताना पण सोपं पडेल.
गजरा सुद्धा आलेला आहे, तुम्ही बघू शकता, सुंदर असा गजरा माता लक्ष्मीला. आणि बाळूमामा जाणार आहेत बरं का, ज्यांनी बुकिंग केले बघा, दोन दिवस बाळूमामाची पूजा कंटिन्यू होते. स्वामींची ज्यांना मूर्ती घ्यायची आहे मार्गशीर्ष महिन्याच्या शुभ मुहूर्तावरती आज स्वामींची मंत्र पुष्पांजली सुद्धा होणार आहे.
एक हजार पन्नास प्लस शंभर, अकराशे पन्नास स्कॅनरला पे करा आणि मला स्क्रीनशॉट सेंड करा.
तर ज्यांना मूर्ती हवी आहे त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा.
एक हजार पन्नास प्लस शिपिंग चार्ज शंभर ताई.
एकवीसशे पन्नास आहे.
हो. ॲड्रेस पाठवा, तुमचं नाव, डिटेल्स, पिनकोड वगैरे, मोबाईल नंबर चालू कॉलिंगचा, आणि मी तुम्हाला स्कॅनर देईन, त्यावर पेमेंट करा आणि स्क्रीनशॉट शेअर करा. मी लगेच इनवाइस बनवून देईन. हा, मी डिस्पॅच करण्याचा प्रयत्न करेन, माझ्या शंभर टक्के ट्राय करेन ताई.